लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. महिला दिनी लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता जमा होणार आहे. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता न मिळाल्यानं विरोधकांकडून सरकारवर टीका केली जात होती. त्यानंतर आता सरकारने दोन्ही महिन्यांचा हप्ता एकत्रित देण्याचा निर्णय घेतलाय. सरकारने धनंजय मुंडेंना बडतर्फ करायला हवं होतं, मात्र सरकार मुंडेंचा राजीनामा घेत नाही याची खंत वाटते, असं अंजली दमानिया यांनी म्हटलंय. सोबतच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आजच मुंडेंचा राजीनामा घ्यावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केली. पुणे मुंबई महामार्गावर दहा ते बारा कोटींचं रक्तचंदन जप्त करण्यात आलंय. उर्से टोल नाक्यावर शिरगाव परंदवाडी पोलिसांनी ही कारवाई केली. याप्रकरणी वाहनचालकाला ताब्यात घेण्यात आलं आहे, तर मुख्य आरोपीचा शोध घेण्याचा प्रयत्न पोलिसांकडून सुरू आहे. बंगळुरूवरून मुंबईच्या दिशेनं येत असताना पोलिसांनी हे रक्तचंदन जप्त केलंय. हे चंदन नवी मुंबईतील जेएनपीटीवरून आंतरराष्ट्रीय बाजारात जाणार होतं अशी शक्यता वर्तवली जात आहे. स्वारगेट एसटी स्टँड बलात्कार प्रकरणात बलात्कारानंतर जीवे मारू नये म्हणून तरुणीने आरोपी दत्ता गाडेला विनंती केली. दादा, मला जीवे मारू नको अशी विनंती पीडित तरुणीने आरोपी दत्ता गाडे याला केली. दत्ता गाडे याने तरुणीला गळा दाबून जीवे मारायची धमकी दिली होती. तरुणीचं फलटणला जायचं तिकीट पोलिसांकडे पुरावा म्हणून जमा करण्यात आलं आहे. राज्य शासनाच्या नऊ ऑगस्ट दोन हजार एकोणीसच्या जाहिरातीच्या अनुषंगाने आणि एकोणीस एप्रिल दोन हजार तेवीसच्या निर्देशानुसार पात्र ठरलेल्या राज्यातील तीनशे बत्तीस उमेदवारांची निवड यादी प्रसिद्ध करून पात्र उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्याची परवानगी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने राज्य शासन आणि शिक्षण आयुक्तांना दिली. सदर नियुक्ती याचिकेच्या अंतिम निकालाच्या अधीन राहील असा उल्लेख ठळक अक्षरात नियुक्तीपत्रांच्या अग्रभागी करावा, असेही खंडपीठाने आदेशात म्हटलंय. शिक्षक भरतीला स्थगिती देणाऱ्या पाच डिसेंबर दोन हजार तेवीसच्या अंतरिम आदेशात दुरुस्ती करून खंडपीठाने शिक्षक भरतीचा आदेश दिलाय. अहमदपूर लातूरहून येणाऱ्या बसला सोमवारी दुपारी अडीच वाजता महाराष्ट्रातील लातूर शहराजवळील नांदगाव पार्टी येथे अपघात झाला. ही बस अहमदपूरहून लातूरला येत होती. बस नांदगाव पार्टी येथे पोहोचताच वेगाने येणाऱ्या मोटारसायकलला वाचविण्यासाठी चालकाने बस दुभाजकावर आदळवली. यादरम्यान एक भीषण अपघात झाला आणि बस उलटली. या अपघातात वीस ते पंचवीस जण जखमी झाले आहेत. जखमींना उपचारासाठी लातूर येथील सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. वाल्मिक कराड हा संतोष देशमुख प्रकरणातला मास्टरमाइंड असल्याचं सीआयडीने आरोपपत्रात म्हटलं. त्यानंतर आता आरोपींनी किती निर्घृणपणे संतोष देशमुखांची हत्या केली हे सिद्ध करणारे फोटो आता समोर आले आहे. या घटनेवर संतोष देशमुखांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी सर्व माध्यमांना सर्व फोटो आणि व्हिडिओ डिलीट करण्याची विनंती केली आहे.
देशातील सर्वोत्तम डावखुऱ्या फिरकीपटूंपैकी एक पद्माकर शिवलकर यांचे सोमवारी मुंबईत निधन झाले. ते चौऱ्याऐंशी वर्षांचे होते. गेल्या काही महिन्यांपासून ते आजारी होते. शिवलकर यांनी देशाच्या राष्ट्रीय संघात खेळण्याची संधी मिळाली नाही. निवृत्ती घेतल्यानंतर शिवलकर यांनी मुंबई रणजी ट्रॉफी संघाचे प्रशिक्षक म्हणून देखील काम केले. वसई वाहतूक पोलिसांनी बेकायदेशीर रिक्षाचालकांविरोधात कारवाई सुरू केली आहे. रविवारी वसई रोड परिसरात केलेल्या कारवाईत पंधरा रिक्षा जप्त करण्यात आल्या आहेत. शहरातील बेकायदेशीर रिक्षाचालकांच्या विरोधात वाहतूक पोलिसांची कारवाई पुन्हा सुरू झाली आहे. जानेवारी महिन्यात पोलिसांनी कारवाई केली होती. रविवारी रात्री वसई रोड परिसरात केलेल्या कारवाईत पंधरा रिक्षा जप्त करण्यात आल्याची माहिती वसई वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशांत लांघी यांनी दिली. उरण नगरपालिका हद्दीतील नागरिकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. वारंवार तक्रारी करूनही प्रशासन दुर्लक्ष करीत असल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने जिल्हा प्रमुख व माजी आमदार मनोहर शेठ भोईर यांच्या नेतृत्वाखाली नगरपालिकेवर धडक देत मुख्याधिकारी समीर जाधव यांना जाब विचारला. यावेळी प्रशासनाने योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन दिले. यावेळी शिवसेना ठाकरे गटाने समस्यांचे निवेदन मुख्याधिकारी समीर जाधव यांना दिले.